नमस्कार, आपण पाहत आहात Y B N news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
अ, माननीय कोर्टाने जे नायलॉन मांजावर बंदी घातलेली आहे, तरी पण औरंगाबाद शहरात काही विक्रेते चोरून लपून मांजाची विक्री करतात. त्यामुळे बऱ्याच लोकांच्या जीविताला धोका निर्माण होतो, काहीचा मृत्यू होतो, काहीचे गळे कापले जातात आणि बऱ्याच ठिकाणी जखमी होतात, पशुपक्षी मरतात. यासाठी माननीय कोर्टाने सदर मांजावर बंदी घातलेली आहे. तरी जनतेला विनंती आहे की कोणीही मांजा खरेदी करू नये. मांजावर आम्ही आता जे मांजा विक्री करणारे यांच्यावर आम्ही कडक कारवाई करत आहोत. जर मांजामुळे जर मृत्यू झाला तर त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल, त्या विक्रेत्यावर कठोर कारवाई होईल आणि मांजा जो पतंग उडवणारा आहे त्याच्यावर सुद्धा कारवाई करण्यात येईल. तरी सर्व जनतेला विनंती करण्यात येते की कोणीही नायलॉन मांजा खरेदी करणार नाही याची दक्षता घ्यावी.